Hello guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सर्व? आज संडे आहे आणि आम्ही फिरायला जातो आहे. कुठे जातो आहे हे अजून फिक्स नाही झालं आहे. मम्मी म्हणत होती, कालच म्हणत होती, शनिवारी कुठेतरी जाऊया फिरायला, असंच जाऊन येऊया, एक फेर फटका मारून येऊया. आज फायनली ते ठरलं आहे कुठे जायचं. मम्मीला माहिती आहे कुठे जायचं. मम्मी म्हणत होती इथे असं जाऊन येऊया, तर चला जाऊया. अजून मम्मीची तयारी व्हायची आहे, पण आम्ही 2 मिनटात तयार. हां, मॅगी आणि शाही पनीरमध्ये जो फरक असतो. आमची मॅगी कुठे गेली? मॅगी दाखवते. ही आमची मॅगी. मॅगी आणि शाही पनीरमध्ये फरक असतो. शाही पनीर रेडी होतोय.
हा पाहिजे तर घेऊन जावा.
हां, आणि हे कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जाऊ शकता.
फ्री.
एकदम free, buy one get one free offer आहे. अजून एक आहे त्याच्यासोबतचं व्हाईटवाला. एक मिनिट हा, ते पण त्याला पकड. किधर किधर जाता है तो. हा एक आहे व्हाईटवाला आणि तो एक आहे. Buy one get one offer आहे. दोघापैकी कोण पाहिजे असेल तर घेऊन जाऊ शकता. पंपामध्ये आता आम्ही पेट्रोल भरायला आलोय.
मोबाईल ठेवायचं नाही, वापरायचं नाही, माहिती आहे ना?
अरे मग गुगल पे का करतात?
मग गुगल पे का करतात? जर मोबाईल वापरायचा नसेल तर गुगल पे कसं करू शकतो आपण?
गुगल पे नाही करत.
म्हणजे काय, पेट्रोल भरणार, त्याच्यानंतर आम्ही कुठे जाणार ते सांगणार. अरे जायचं रे, थांब जरा, एवढी काय घाई आहे?
मोबाईल दे जरा.
मोबाईल कुठे आहे बाबाचा? बाबाचा मोबाईल.
ओ बेटी ना, सीट बेल्ट लगा ना.
येस, अभी हम पेट्रोल भरेंगे. Petrol pump. मागच्या बाजूला बस स्टँड, इकडे रिक्षा स्टँड.
ए, माई सांगितलं पण नाही.
मावशीला एकदमच शॉक बसेल आपण जातोय ते.
हाय के माहीत हाय के.
मावशीला फोन लावून विचार, असंच फोन लावून विचार की तू कुठे आहेस आता, असं तसं विचार. बताना नहीं उनको की हम आ रहे हैं.
मम्मी सगळी हिंट देऊन टाक.
मग मी हिंट फक्त एवढी सांग की तिला तू कुठे आहेस असंच फक्त विचार, बाकी काय विचारू नको. तिची एक्सप्रेशन बघायची, आपण डायरेक्ट जातो तर तिला कसं वाटतं. आमच्या काही गोष्टी अचानक ठरतात पण त्या चांगल्या होतात. आता बघूया हे कसं होतं.
काका काय त्याचं नाही लक्ष.
हा कोकणातला सर्वात मोठा ब्रिज आहे.
काय म्हणाले?
मी आहे घरी, असा का विचारतो?
हा.
काम चाललं थंय हो, घराकडे नाही आहे.
अच्छा.
माझा मोबाईल घेतलायस ना?
हो, कितींदा विचारशील मोबाईल घेतलास काय, नाही घेतलास काय? आमचं ठरलं होतं इटला देवी मंदिरला जायचं, पण बाबाने थोडा चेंज करून टाकलं, वृंदावनला जायचं. मावशीचं घर बांधतायत, आम्ही बघायला काय होतं ते
कोणशीला पूजा.
कोणशीला पूजन होतं, त्या दिवशी आम्ही गेलो नव्हतो, काही कारण होतं तेव्हा, म्हणून जाता आलं नाही. म्हटलं आज जाऊन येऊया. तर चला, ही आमची लाल परी आहे.
नेहमी लालपरी भेटते.
नेहमी आम्हाला अशी जाताना कुठे लाल परी दिसून जाते. काय इथे भात वारवत आहेत.
भात वारवतात, मस्त किती मस्त आहे.
हसले बघितलं.
फोटो काढला आणि आमचा म्हणतात, आमचा फोटो काढला आणि म्हणतात.
ते काढू दे, त्यांचं उडालं इथे माझ्यावर.
आमचा फोटो काढला.
हो, भाताचा कुंडा उडाला आमच्या.
माझ्यावरती उडालं.
हो.
भात वारवणी चालू होती तेवढ्यात मी थोडंसं काच खाली होती ना, त्यामुळे थोडा आतमध्ये उडाला.
आमच्या उडाला. बाबाकडून उडाला तो.
मी मावशीकडे शिमग्याला आलो, किती 2022ला आलेले, त्याच्यानंतर मी आत्ता आले. मावशी तुझ्याकडचा रस्ता खूप खराब आहे, लवकर बनवून घे.
खराब आहे मावशी.
मावशी your sarpanch कुछ करो.
तू मला ऐसी चाहिए रे ऊपर वाली, ये अच्छी नहीं
हा
सनरूफ.
लगती है.
बाबा, तुझे गाण्याला सांगते.
सिंगल काय?
सनरूफ वाली.
होय,
हा.
एंडेवर घेऊ, एंडेवर.
मैं ऊपर से देखूंगी ना.
वरून तिला इथून वर जाऊन बघायचं आहे.
हा, दादाला संध्याकाळी सांगते जाऊन.
मला तुला आधी गंडवतात सगळे.
सनरूफवाली गाडी.
चालू
आलो आपण वृंदावनला.
देव हे देऊळ इकडनं.
तिकडे देऊळ आहे,
तर माईची पूजा आहे.
हायस्कूल. हे वृंदावनचं हायस्कूल आहे.
स्कूल
एवढं इथून दिसत नाहीये, ब्लर दिसतोय थोडं. चलो,
हे महाकाली मंदिर,
हे महाकाली मंदिर इकडे यायचं.
महाकालीचं मंदिर आहे इकडच्या बाजूला.
त्या बाजूला महाकाली.
महाकालीचं मंदिर. हे मल्लिकार्जुन मंदिर आहे.
ते आहे इकडे.
हे इकडे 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 इकडे.
इकडचं महाकालीचं मंदिर आहे.
हा, ते शंकरेश्वरचं आहे.
हे महाकालीचं मंदिर आहे इकडचं. आशू आशूच बोललो रे मी, सॉरी, मम्मी म्हणायचंय, पण तो आमचा आशू आहे.
हो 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 हो.
आशू आहे बोललेलं जायचं.
कुठे गेले बाई?
कुठच्या घरात राहते?
ह्या घरात ना,
घराचं काम चालू आहे.
आता तिकडेच जाऊया आपण.
जिथे काम चालू आहे आधी आपण तिथे जाऊया, मग बघूया ती कुठे आहे.
मावशीची रिॲक्शन बघायची, कशी करते रिॲक्ट. मावशीला काही सांगितलेलंच नाही आहे की आम्ही येतोय असं काय.
नको, आधी वरती जातोय आम्ही.
भाऊजी
अरे बापरे, होय, हा हा, येते येते.
आल तिकडे बघून येतो. चला चला या.
किती फोन करायचे? आधी मावशीकडे चल म्हणतात, तिकडनं त्यांना ते त्या घरातले बघायला चालली तिकडे.
चल तिकडे तिकडे आधी बघून येतो तिकडे काय काय केलंयस ते.
बघूया बघूया ये. हो अरे तिकडे जाऊ.
होय या आधी तिकडे,
तिथे ब्लॉग बनवायचा होता, तो म्हणतो मावशीच्या घरावरच जाते आता.
आधी बघूया तिकडे काय काय केलं नाही, मग इथे घेऊया. सध्या ती इथे राहते, हे घर आहे ते. असा रस्ता आहे घरी जाण्याचा. माव आमचा स्लो मॅन.
सगळंच बदललंय. काय गोष्ट. वा वा वा, शाबास.
दादा लोक काम करते, बघूया
दादा म्हणे
काय आहे.
जोरात.
हाय दादा. दादाची रिॲक्शन. मी फोन करते लागत नाही.
दादा कितपत काम करतोय बघूया. आल्या आता तशीच
माती काम करतोय,
मातीतच आहे.
भक्ती इकडे मदत करे.
दाखवूया तरी.
भक्ती घे काम, भक्ती काम कर.
अरे भक्ती काम करे.
तो फोटो कडे काम करते का बघ, मला सांगशील ना
आता मोठं वाटतंय ना मग ह्याच्यापेक्षा?
होय
काकांच्या घरात काम करू होतं.
ते हे आकार मोठा वाटतो ना आता.
आता आकार मोठा दिसतो.
चौतर सगळं एकत्र केलं ना पहिले पडवे पडवे.
हम्म. पडव्या होत्या त्याच्यातलं ते एकत्र आल्यामुळे मोठं वाटतंय.
चलशील वरती पुरं तो काय बोल, काय नाही ना, जा तिकडे पप्पाच्या मागे, ये इकडे.
ये नाही चप्पल भर जात ये.
आता हा चौथरा मोठा दिसतो.
चप्पल नाही भरती.
काय काम करून दमलास?
अरे पांढरे शूज तरीच ते
दमलास काय रे?
पांढरी चप्पलच जात नाही पुढे रे.
नाही दमला,
ते तोंड कर इकडे, उलट भरतो ते का तिथं काम करताना.
पांढरी चप्पल पुढे जात नाही.
काम करतोय.
हे बघ किती झालंय गरम, ते झालं घाम किती आला.
मग काम करून मेहनती मुलगा आहे. कोण मुलगी असेल तर सांगा.
हा,
काय
मेहनती मुलगा आहे, कोण मुलगी असेल तर सांगा. बघून ठेवा चेहरा. इकडे बघ.
हे सुन इकडे बघ.
गौर से देखो इस चेहरे को.
असू दे असू दे, काम करतोय ते.
ही आमची मावशी.
युट्यूबवर पण वेगळे अंदाज पाणी म्हणजे कमवणार वगैरे त्या भिंती कसं आपलं हे येईल मारुती वगैरे हे पॅसेज आहे, हे तो दरवाजा नाही संध्याकाळी
पण आता ते ऐकतोय ना भाऊजी काय सांगतो.
हे पॅसेज फुल होतं, म्हणजे ते का त्या भिंत असतात ना, त्या भिंती कशी हे किचन.
अभ्यासाचं नावान भाऊ.
काय करतोस माव तू?
घर बांधतोय.
मग इकडे जरा
माव घर बांधतोय.
ते बाथरूम
ते सांगतात ते माहिती आहे.
मी घेतली, ते सांगत होते तेव्हा.
आणि
चिंटू दादाचा कुठं आहे?
चिंटू दादाचा रूम कुठचा?
ते मागचं मागचं चिंटू दादाचा रूम पहिला, तो सोडून दादाचा पहिला हा.
पहिलाच रूम हा, हा वाला पहिला. पहिलाच दिलं नाही रे तुला. पहिलाच रूम. कोण आलं तर बघायला बाहेर. सोनू नाही, चिंटूचा विचारला.
नाही, चिंटूचा इकडे.
कुठे?
तो मोठा तिकडे त्या साईडला समोर.
किती मोठा हवा.
हा, 14 बाय
चिंटूला मोठा हवा. तो वाला समोरचा चिंटू, तो तिकडे सोनू.
10 बाय 14 मोठा.
चल, तिकडे चल. राहणार आहे.
खाली बघून चल, नाही तर तिथे साष्टांग नमस्कार घालशील.
पांढरे चॉकलेट होतील काळे.
हा, याच्यात जरा लागले तरी होतील.
बघू दे इथे गाडी. हळूहळू खाली बघून चल, नाही तर खाली लटांगण होशील.
तीन कोणी घातले?
नाही, तरी पण.
चाललास पण ये.
होय, चाललो.
आता आणि चार खेपा तरी होतील.
घर तरी बघून जाईल.
चार चार खेपा होतील अजून.
येणार आहे ना परत? होय.
आता चार खेपा होतील अजून.
हा, येऊ.
नाही, जातो, हळूहळू जातो.
काकांना नाही सांगितलं तुलाच सांगतो.
बाय.
काकांना नाही सांगितलं तुलाच सांगतो जातो म्हणून.
ऐकलं.
नाही तर उपळ्यात तिकडे तारलेत पण जाती.
नाही माहित, चल.
Bye bye.
चला.
हा, चल.
ते तुला.
हे महालक्ष्मीचं मंदिर आहे. उशीर झालाय त्यामुळे नाही गेलो आम्ही. असं आहे महालक्ष्मीचं.
ये आता समोर.
आणि इकडे समोरच्या बाजूला हायस्कूल आहे, ते पण झाडामध्ये लपलंय जरा. तर असं होतं हे आमच्या मावशीचं गाव वृंदावन. तर असं होतं हे माझ्या मावशीचं वृंदावन गाव आणि त्यांचं घर बांधणी चालू आहे. आम्हाला जास्त वेळ थांबता आलं नाही, खूप उशीर होत होता आणि उशीर झालेलाच आहे, काळोख झाला आहे म्हणून आम्ही लगेच निघालो. तर असा होता मावशीच्या गावचा हा छोटासा व्हिडिओ. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच तुम्हाला माझा फॅमिली ब्लॉग बघायला मिळेल. Bye bye.